Audio Jungle. Audio Jungle.
दिनांक बारा नऊ दोन हजार चोवीस रोजी आदिवासी विकास मंत्री महोदय यांना वैराग येथील अनुदानित आश्रमशाळा संदर्भात लेखी पत्र माननीय महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनाही नियोजनद्वारे वैराग येथील अनुदानित आश्रमशाळा हे बंद न होण्यासाठी व या ठिकाणी शिकत असलेल्या पारधी समाजाच्या मुला मुलींचे नुकसान न होणे यासाठी अक्कलकोट तालुक्याचे आमदार कल्याण शेट्टी साहेब, भारतीय जनता अनुसूचित जमाती एस टी महामोर्चाचे पश्चिम महाराष्ट्र विभाग प्रमुख दिनेश भोसले व वैरागतील आश्रमशाळेतील शिक्षक विनोद थोरे सर व पारधी समाज बांधव सर्व कार्यकर्ते हे मुंबई येथे जाऊन प्रत्येक संघटनेचे पत्र मंत्रालयामध्ये आदिवासी मंत्री असो माननीय उपमुख्यमंत्री यांनाही पत्राद्वारे पत्र दिलेले आहे. पारधी समाजावर अन्याय का होतो हे लक्षात घेऊन सोलापूर जिल्हा, उस्मानाबाद जिल्ह्यातील पारधी बांधवांचा भव्य असा जिल्हाधिकारी कार्यालय लवकरच मोर्चा काढणार व आपल्या याचा जर न्याय न मिळाल्यास पारधी समाज हे एकत्र येऊन यावेळी दाखवून देण्याची तयारी आहे व वैराग येथील अनुदानित आश्रमशाळा बंद न करता प्रशासक नेमून ती शाळा कायमस्वरूपी चालवण्यात यावी.